गेल्या 15 दिवसापूर्वी सक्सेस ऑर्थो पावडर आणि जॉईंट केअर कॅप्सूल हे दिलं होतं. तर आपण मावशींना विचारूया की औषध घेण्याच्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता आणि औषध घेतल्यानंतर त्यांना कसा फरक पडलाय. मावशी नमस्कार, तुमचं नाव सांगा.
विठाबाई.
औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मान दुखायची, चक्कर यायची,
ओके, आणखीन?
दुखायचं डोकं, ही मानगुट सगळं.
आता तुम्ही 15 दिवस झाला औषध घेतलंय, 15 दिवसामध्ये तुम्हाला किती फरक पडलाय?
वैभव सरला
चांगलं पडलं.
किती टक्के? 50% फरक वाटतंय?
हो.
बघा मित्रांनो, 15 दिवसामध्ये 50% फरक जाणवलाय.
त्या मावशीला असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांना सतत चक्कर येत होती, मेंदूच्या शिरा दुखत होत्या, पट्टाही त्यांच्या कायम लावून होता.
चालू.
मग त्यांना हे औषध साजन सरांच्या मार्फत घेतलं. आज 8-10 दिवस झालं ते औषध घेतात, तर त्यांचं चक्कर यायची पूर्ण बंद झाली आणि मानाला पट्टा जी लावावा लागत होता ती पण बंद झालेला आहे. आज चांगला फरक आहे त्या औषधापासून.
ओके. पहिले चक्कर सारखी येत होते ना?
हो, तर दररोज चक्कर यायला लागली होती.
दररोज चक्कर येत होते.
हा,
आता आपलं औषध घेऊन किती दिवस झालेत?
15 दिवस होत आले,
15 दिवस होईल.
15 दिवसात चक्कर
एकदा पण आलेच नाही.
नाही.
एकदा पण आले नाही. आणि त्यांच्या मानेला पट्टा कंटिन्यू होता, तो पट्टा पण पूर्ण.
हां, कंटिन्यू होता तो पण पट्टा नाही काय नाही. तिचं तोंड पण असं सुजलं होतं औषध गोळ्या खाऊन, आणि दवाखान्यासाठी भरपूर खर्च केला होता ते MRI त्यासाठी.
ओके.
3 वर्ष गोळ्या चालू.
3 वर्ष गोळ्या चालू होत्या, गोळ्या पूर्ण बंद झाल्यात आता.
पहिले तुमच्या ज्या गोळ्या चालू होत्या चक्कर येण्यासाठी त्या 3 वर्ष चालू होत्या. आपलं औषध चालू केल्यापासून पूर्ण बंद आहे.
आता पूर्ण बंद झालेत, बंद झालेत.
वैभव सर, ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगचाल?
माझं तर म्हणणं आहे की जरूर मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारची औषधं असते ती, पण ही साजन सर आपल्या जवळचे आहेत, त्यांनी विश्वासाने आपल्याला औषध दिलेलं आहे आणि स्वतः मी पहिल्यांदा माझ्या घरी उपयोग केला आहे याचा, त्यामुळं सर्वांनी औषध घ्यावं ही विनंती करतो.
वा. ओके.